गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वाच्या निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्त्यांनी शिवतीर्थावर जाऊन पक्षप्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. त्यांनी गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा देत राज ठाकरे यांच्याबद्दल आपली निष्ठा आणि आदर व्यक्त केला. राज ठाकरे यांना आपला राजकीय गुरु मानत त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आपण महाराष्ट्रासाठी कार्य करत आहोत असं कार्यकर्त्यांनी सांगितलंय. पुष्पगुच्छ, फुलांचा आरास आणि घोषणांनी शिवतीर्थ परिसर गजबजून गेला होता. या भेटीदरम्यान राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृणाली भागवत यांनी.
आज गुरुपौर्णिमेनिमित्त आम्ही राजसाहेब, आमचे राज माझे राजकीय गुरु, आमचे श्रद्धास्थान राजसाहेबांना सदिच्छा भेट घेतली, त्यांचा आशीर्वाद घेतला त्या ठिकाणी आणि नक्कीच त्यांना एक निरोगी दीर्घायुष्य लाभो अशी ईश्वर त्यांनी प्रार्थनाही केलेली आहे.
अ, तसंच आता अठरा जुलैला राजसाहेब येणार आहेत, सभा घेणार आहे मीरा रोड, त्याबद्दल काय?
नक्कीच हो हो नक्कीच आलेच पाहिजेत राजसाहेब मीरा रोड भाईंदरला, कारण मीरा रोड भाईंदरच्या मराठी जनतेने दा जगाला दाखवून दिलेलं आहे. कारण जे अमराठी लोक जिथे व्यवसाय करत होते ते कधी वाद करणार नव्हते नव्हते. एखादी घटना घडली मी समजू शकतो, परंतु ते काय मोर्चा काढून करणार नव्हते. त्यांना जे भाजपवाल्यांनी उचलून ते मोर्चा काळ जबरदस्ती करायला लावला, त्याच्यानंतर मराठी माणूस प्रत्येक म्हणजे पक्ष नाही, मराठी म्हणून प्रत्येक मराठी माणूस चुकीचं वाटलं ते रस्त्यावरती उतरले. आपण लोकांनी बघितलं असेल, एक दिवस अगोदर रात्रीपासून म्हणजे सात तारखेला रात्रीपासूनच आम्हाला अटक करायला सुरू झालं, तरी सुद्धा सकाळची परिस्थिती जर तुम्ही त्या ठिकाणी पाहिली असेल तर लोकांना जर अक्षरशः कोंबून रिक्षात ना गाड्यात ना पोलीसवाले टाकून हे मराठी लोकांना घेऊन चाललेले, पाच पाच बस एक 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 वेळेला भरत जात होते, भरून घेऊन जाऊन कुठेतरी हॉटेल मग जागा कमी पडली, पोलीस स्टेशन जागा कमी पडली, अन्य जेलमध्ये जागा कमी पडली, तेव्हा हे लोक हॉटेलमध्ये हॉलमध्ये टाकले. मलाही त्या ठिकाणी पकडलं पकडलेलं, परंतु तरी एवढं पकडून जवळजवळ पाच एक हजारच्या वरती लोकांना पकडून सुद्धा लोक नुसते येतात येत होते आणि लोक ज्याप्रमाणे येत होते ते लोकांना जगाने पाहिलं की गर्दी काही कमी व्हायला लागत नाही. त्यामुळे मराठी माणसांनी दाखवून दिलेलं आहे, मराठी माणूस भडकला तर काय होऊ शकतं या ठिकाणी, म्हणून त्यामुळे मराठी माणसाच्या नादी लागलं नाही पाहिजे. जगाचा इतिहास आहे, आम्ही महाराजांचे वंशज आहोत या ठिकाणी आणि राम महाराष्ट्राने दाखवलेलं आहे, अटकेपार आम्ही झेंडा फडकून दाखवलेला आहे या ठिकाणी. तर त्यामुळे मराठी माणसाच्या नादाला लागलं नाही पाहिजे या ठिकाणी आणि मराठी माणसाचा सन्मान करण्यासाठी राजसाहेब अठरा तारखेला मीरा भाईंदरमध्ये जात आहेत.
बोरिवलीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उत्तर भारतीय फेरीवाले आणि व्यावसायिकांसोबत बैठक पार पडली. मुंबईतील भाषिक संघर्ष टाळण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची भूमिका काय आहे हे उत्तर भारतीयांपर्यंत पोहोचवण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बोरिवली स्टेशनच्या बाहेर पदाधिकाऱ्यांच्या फेरीवाल्यांसोबत झालेल्या बैठकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची नेमकी काय भूमिका मांडली आणि कोणत्या मुद्द्यावरून चर्चा केली ते पाहूयात. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
चाळीस टक्के तरी गुजराती राहत आहेत, चाळीस का पन्नास टक्के असतील. या स्टेशनच्या भागात तर नव्वद टक्के गुजराती आहेत. तिथेही कधी अशी घटना घडली नाही.
मग हे जे दाखवलं जातं की मारलं गेलं, तुमचा तो मीरावरचा विषय तुम्ही बघितला, सगळ्या मीडियाने बघितलेला आहे की तिथे असं काय झालं नाही की त्याला काहीतरी एकदम मोठी मारहाण झाली. पण जर मराठीचा अपमान केला तर शंभर टक्के कानफटात पडणार. हे आमचं धोरण आहेच. हे मराठी माणसाने प्रत्येकाने हे काय हे मराठी माणसाने प्रत्येकानेच ठरवलं पाहिजे की जर मी माझ्या देश माझ्या देशात, महाराष्ट्र देश हा माझा आहे, या देशामध्ये जर मी परका होईन, परवा मोर्चा काढायला आम्हाला बंदी घातली गेली, परप्रांतांचा मोर्चा निघाला, व्यापाऱ्यांचा मोर्चा निघाला, मराठीचा मोर्चा तर बंदी, अटक.
सगळ्यांनी मिळून घ्यावा.
मीरावरच्या पोलिसांनी बोरलीला मला घरातनं नोटीस दिलेली आहे. हे जे व्यापारी आहेत हे व्यापारी गुन्ह्या गोविंदांनी धंदा करतायत आणि आम्ही त्यांच्याबरोबर इतकी वर्ष, म्हणजे मराठी माणसंही हिंदीत बोलत होता, आज जागृत होतोय मराठी माणूस आणि मराठी बोलण्याचा प्रयत्न करतोय.
मुंबईच्या मालाड पूर्व येथील कुरार पोलिसांनी दोन चतुर रिक्षा चोरांना अटक केली आहे. दोघांकडून सात रिक्षा जप्त करण्यात आल्या असून दोन्ही चोरटे आधी रिक्षा चोरायचे, त्यानंतर ते चोरीच्या रिक्षांचा नंबर प्लेट काढून त्या जागी स्क्रॅप यार्डमधून कापलेल्या रिक्षांचे नंबर प्लेट लावायचे आणि या चोरांची रिक्षा भाड्याने पैसे देऊन कमवून स्वतःला रिक्षांचे मालक म्हणून घेत होते. मालाड पूर्व भागात दररोज रिक्षा चोरीचे गुन्ह्यांची नोंद होत असल्याच्या कारणाने या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन कुरार पोलिसांनी गुन्हा दाखल करून सी सी टी व्ही आणि सूत्रांच्या मदतीने तपास सुरू केला. तपासादरम्यान दोन्ही आरोपी मालाड पूर्व येथील असल्याचे निष्पन्न झाले. कुरार पोलिसांनी तात्काळ सापळा रचून दोन्ही आरोपींना अटक केली असून मोहम्मद मुस्लिम ताहिर अन्सारी आणि निसार इंदू अहमद अशी आरोपींची नावं आहेत. दोन्ही आरोपी मालाडचे रहिवासी असून रिक्षा चोरण्यात आणखी किती जणांचा हात आहे याचा शोध कुरार पोलीस घेत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृणाली भागवत यांनी.
हद्दीमध्ये रिक्षा चोरीचे प्रमाण खूप वाढलेले, त्या दृष्टीने आम्ही अ, चौकशी सुरू केली. अ, कुरार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे सत्याहत्तर ऑब्लिक पंचवीस यामध्ये जी रिक्षा आहे M H forty seven C six two one seven या अ, रिक्षा संदर्भात आम्ही अ, तपास चालू केला. आम्हाला गुप्त बातमीदार, टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन आणि सी सी टी व्ही footage यावरून आम्ही दोन आरोपींना पकडलं. त्यातला एक आहे अ, निसार अहमद आणि अ, अन्सारी म्हणून अन्सारी, हे दोन आरोपी आम्ही पकडले. त्यांच्याकडनं आम्ही टोटल सात रिक्षा रिकवर केलेल्या आहेत. आम्ही सात गुन्हे आमचे उघडकीस आलेले आहेत. मोडस ऑपरेटिंग होते, रिक्षा चोरी करायची आणि स्क्रॅपमधल्या रिक्षाचा नंबर त्या रिक्षाला लावून ती पूर्ण अ, अ, फिरवत होते रस्त्यावर. त्यामुळे पोलिसांनी जरी पकडलं तरी अ, तो स्क्रॅप रिक्षाचा नंबर ते फाइंड आउट करू शकत नव्हते की ग- रिक्षा चोरीची आहे किंवा कशी.
आधीचा पण
सहा गुन्हे उघडकीस आलेले आहेत. अजून अ, आम्ही त्यांचा शोध घेत आहोत की यांच्या रेकॉर्डवरचे आहेत किंवा कसं आहे.
यांचं.
अ, आरोपी अ, अटक होऊ शकतात यामध्ये. तपास चालू आहे.
गोराई येथे रोरो जेट्टी फेज एकचं भूमिपूजन मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झाले. बोरिवली पश्चिमेतील गोराई भागात रोरो जेट्टी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं भूमिपूजन मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते पार पडले. या महत्त्वाच्या प्रकल्पाचं विस्तारीकरण भारतीय जनता पार्टीचे बोरिवली पश्चिमचे आमदार संजय उपाध्याय यांच्या संकल्पनेतून राबवले जात आहे. या कार्यक्रमाला स्थानिक कोळी समाजाच्या नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. रोरो जेट्टीमुळे गोराईसह आसपासच्या परिसरातील नागरिकांना जलवाहतुकीचा उत्तम पर्याय उपलब्ध होणार असून यामुळे वाहतूक कोंडी, वळ आणि इंधन वाचवण्यात मदत होईल. याशिवाय मत्स्य व्यवसाय करणाऱ्या कोळी समाजाला देखील या व्यवसाय अधिक सुलभतेने करता येणार आहे. यावेळी मंत्री नितेश राणे यांनी सांगितले की कोळी बांधवाच्या विकासासाठी आणि त्यांच्या पारंपरिक व्यवसायाला नवी दिशा देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर गोराईचा चेहरामोहरा बदललेला दिसेल. आमदार संजय उपाध्याय यांनी देखील या प्रकल्पासाठी सातत्याने पाठपुरावा करीत केंद्र आणि राज्य सरकारची मदत मिळवून दिली असून आगामी काळात आणखी विकास कामं गोराईसाठी उभारली जातील असं त्यांनी यावेळी सांगितलंय. या प्रकल्पामुळे बोरिवली पश्चिम आणि गोराई परिसरातील पायाभूत सुविधांचा विकास होणार असून नागरिकांचं जीवन अधिक सुकर होईल असा विश्वास स्थानिक जनतेत व्यक्त झालाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
सर्व्हिस बोरिवली जेटीची, ज्याच्यामध्ये गाड्या सकट प्रवासी प्रवास इथून करू शकतात. आता जे एक तास तीस मिनिटं लागतात प्रवासाला, या रोरो जेटीच्यामुळे पंधरा मिनिटात हा प्रवास आपला पूर्ण होईल. त्यासाठी स्थानिक आमदार आमचे संजयभाई उपाध्याय असतील, आमचे माजी खासदार गोपाल शेट्टी साहेब असतील, आमचे लोकप्रिय खासदार पियुष गोयल साहेब असतील आणि प्रामुख्याने आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी, या सगळ्या लोकांनी आमच्या महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड आणि आमच्या बंदर विकास खात्याला जे काही सहकार्य केलं त्याच्यामुळे ही जेटीचं आज भूमिपूजन झालेलं आहे. आणि ज्या जे, जे भूमिपूजन भारतीय जनता पक्षाच्या काळात होतात त्याचं उद्घाटन पण भारतीय जनता पक्षाच्याच सरकारच्या काळात होतात, म्हणून तुम्हाला ॲडव्हान्समध्ये त्याचंही आमंत्रण देऊन ठेवतो.
लोकशाही आणि संविधानाचा गळा घोटण्याचं काम सरकार करत आहेत अशी खोचक टीका आमदार विजय वडेट्टीवार यांनी केली.
मी तर मिटिंगला गेलो नाही, कारण मी शेवटच्या टप्प्यात आलो होतो. एकच मिटिंग शेवटची झाली, त्या मिटिंगला मी जाऊ शकलो नाही, कारण मला एक दिवस अगोदर कळवण्यात आलं होतं. संयुक्त समितीकडे ज्यांनी ज्यांनी बारा हजार लोकांनी आक्षेप नोंदवले आहेत, लोकांनी संयुक्त समितीकडे सदस्यांनी आक्षेप नोंदवले आहेत, काय केलं त्याचा, कुठे माहिती दिली त्या बिलामध्ये, त्या आक्षेप नोंदवल्यानंतर कुठे त्यामध्ये सुधारणा केली, काही मुद्दे आणलेत, दोन चार विषय त्यामध्ये वगळले, पण नाही असं नाही की संयुक्त समितीकडे गेला म्हणजे बिल पास करायचं त्यांना परमिशन दिली काय.
याचा अर्थ असा होतो काय, बिल पा अरे संयुक्त संविधान समितीकडे जरी गेलं असेल तरी त्यामध्ये काही सूचना दिल्या गेल्या, पण चर्चाच होऊ नये, महाराष्ट्रातील देशातील जनतेला कळूच नये की आम्ही सभागृहात काय चर्चा करतो आहोत. तुम्ही संयुक्त समितीपुढे तुमच्या सूचना झाल्या म्हणजे झाला, त्याचा आवाज दाबायचा, त्याला बोलू द्यायचं नाही, बोलायला मर्यादा आहे म्हणून सांगायचं. तर हे हे लोक हे मला वाटतं की बहुमताच्या भरोशावर लोकशाहीचा गळा घोटण्याच्या साठी रचलेलं एक षडयंत्र आहे.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.